कृष्णा रत्नपारखी, ज्ञानप्रबोधिनी नवानगर विद्यालय.
नमस्कार, माझे नाव कृष्ण दीपक रत्नपारखी. माझ्या नाट्यछटेचे नाव आहे माझी काव्य साधना. मिने मिने मिने, अगं किती धाडकन दरवाजा आपटलास. आत्ता कुठे स्फूर्ती आली होती, तिला घालवलंस. अगं इकडे तिकडे काय बघतेस? स्फूर्ती म्हणजे कोणी मुलगी नाही, काव्य स्फूर्ती. काय विचारतेस, आज एवढी सजावट का केलीये? अगं दीड शहाणे, हा फ्लावर पॉट, ही निसर्गचित्र, या उदबत्त्या, ही काही सजावट नाही, याला वातावरण निर्मिती म्हणतात. कविता करतेय ना मी. हसू नको, हसू नको. तुला इथं माझी चेष्टा करायला नाही, तर मला प्रोत्साहन द्यायला बोलवलं आहे मी. अगं शाळेत काव्यलेखनाच्या स्पर्धेत मी जेव्हा नाव दिलं त्या वर्गातल्या मैत्रिणी अशाच हसल्या. काही काहींनी तर कुचके टोमणे सुद्धा मारले. कविता करणं म्हणजे हा हू करत कराट्याचे हात फिरवणं नाही. मग तर मी ठरवलंच, काहीही झालं तर मी कविता करणारच. अगं शाळेतल्या सगळ्या किंचित कवींचे सल्ले घेतले मी, पण काय त्यांनी मला नेहमीच वाक्य ऐकवलं, कविता अशी करता येत नाही, एकदम होते, अशी आतून आतून एकदम येते. मीने अशी आतून आतून एकदम उचकी किंवा खोकल्याची ढास येते हे मला माहितीये, हे काहीतरी नवीनच आहे नाही? पण म्हटलं अनुभवी लोकांचे बोल ऐकून घ्यावे. अगं आज सकाळी सल्ला विचारण्यासाठी शेजारच्या उदयोन्मुख कवयित्रींकडे गेले होते मी. गेल्या गेल्या त्यांनी मला तिखट जाळ चिवडा खायला दिला. तो मी पाण्याच्या घोटाबरोबर गिळत असताना त्या स्पंदन, अंतरंग, आवर्तन, प्रतिभा, भरारी वगैरे वगैरे बरंच काही बोलत सुटल्या होत्या. तो तिखट जाळ चिवडा आणि त्यांच्या बोलण्यामुळे मला तर चक्करच यायला लागली. पण मीने काहीतरी नवीन शिकायचं म्हणजे हे असे कष्ट काढावेच लागतात. हा, पण त्यांच्या घराबाहेर पडताना मला एक गोष्ट मात्र नक्की समजली, कविता काय कोणीही करू शकतं. बरं, पण मीने मला आता अजिबात डिस्टर्ब करू नकोस. मला ते आतून आतून काहीतरी व्हायला लागले, काहीतरी जळजळीत जळजळीत वाटतंय. काय सकाळच्या चिवड्याची जळजळ असेल? कर कर चेष्टा कर, आता बक्षीस मिळालं ना की डोळे उघडतील तुझे. बरं, आता कवितेचा विषय कशावर बरं करावी कविता? या फ्लावर पॉट मधल्या फुलावर? फुला फुला रे फुला फुला, कोणी तोडले सांग तुला. वा वा वा, जमताय जमताय हा काहीतरी. पण विषय जरा जुनाट झाला. मग या चित्रातल्या निसर्गावर करू का कविता? निसर्ग राजा ऐक सांगते. शी, हे तर कुठल्या तरी मराठी सिनेमातलं गाणं आहे, काहीतरीच येत आहे डोक्यात. पण विषय असा जुनाट नकोच आहे, काहीतरी नवीन पाहिजे, नवीन स्फोटक ज्वलंत समस्या.
मीने, अगं हा आवाज कसला? माझ्या एवढ्या सुंदर वातावरण निर्मितीत हा कोण आला मला छळायला? अरे हा तर डास सापडला ग, सापडला. मीने, विषय सापडला. डासासारखा अनेक वर्षापासून असलेला तरी ज्वलंत समस्या असलेला विषय शोधूनही सापडायचा नाही. काय म्हणतेस, स्पर्धेत अशी डासाबिसावरची कविता बरी दिसणार नाही? अगं मीने, तुला साहित्यातलं काही म्हणता काही सुद्धा कळत नाही. अगं पिपात पडलेल्या उंदरावर, चहाच्या पेल्यात पडलेल्या माशीवर सुद्धा कविता केलेली चालते. मग माझी डासाबिसावरची कविता का नाही चालणार? अगं ऐक तर मला सुचलेल्या ओळी. गुणगुण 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 करून खूण येत असे पहा पहा. आता गुणगुणला जुळणारा एक शब्द सुचव. भुनभुन, छे, रुणझुण नाही ग, कणकण. हा, कणकण शब्द बरोबर बसेल. गुणगुण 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 करून खूण येत असे पहा पहा, कणकण तुमच्या रक्ताचा हा, पिण्या येत असे डासच हा. वा वा वा, काय फक्कड जमले आहेत ओळी. तर फक्त 4 ओळींची कविता सुचली की छान. स्पर्धेसाठी 8 ओळींची कविता बास झाली. काय मीने, कशी काय वाटली माझी कविता? काय कासव छाप मच्छर अगरबत्तीच्या जाहिरातीसारखी वाटली. मीने, माझी एवढी जिवलग मैत्रीण असून सुद्धा माझ्याशी क्रूर थट्टा करतेस. माझा सगळा मूड घालवलास तू. जा, आता करतच नाही मी कविता. जा जा तू इथून. तर उगीच काहीतरी दाखवून माझी समजूत काढण्याचा प्रयत्न करू नकोस. ए, काय आहे तुझ्या हातात? काय मिनियन्सची तिकीट? ए, माझं पण काढलंय. कितीचा शो? 3. अगं मीने, पळ पळ, 2:45 वाजले. पण थांब, इतक्या दिवस या वेठीला धरलेल्या कवितेची क्षमा तरी मागू दे. कविते कविते तुला विनविते, क्षमा कर ग मला. कविते कविते तुला विनविते, क्षमा कर ग मला. निरोप तुझला देते कविते, जाते मिनियन्स बघायला. धन्यवाद.